नमस्कार लाडकी बहिणींनो, मी रोहित. लाडकी बहीण योजना अंतर्गत सव्वीस लाख महिला अपात्र झालेल्या आहे. हप्ता बंद झालेला आहे त्यांचा. आदितीताई तटकरे महिला व बालविकास मंत्री आहे, त्यांनी अपात्र महिला यांचा हप्ता का बंद झालेला आहे हे संदर्भासहित स्पष्टीकरण दिलेलं आहे. चला तर मित्रांनो, ते आपण बघूया. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी अपडेटसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. बघा मित्रांनो, तुम्ही इथे बघू शकता आदितीताई तटकरे महिला व बालविकास मंत्री आहेत. त्यांनी ही खूप महत्त्वपूर्ण माहिती दिलेली आहे मित्रांनो. बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र ठरलेल्या सर्व अर्जांची ओळख पटवण्यासाठी महिला व बालविकास विभागाने शासनाच्या सर्व विभागाकडून माहिती मागवली होती. बघा मित्रांनो, सर्व अर्जाची ओळख पटवण्यासाठी महिला व बालविकास शासनाकडून विभागाकडून माहिती मागवली होती. यानुसार माहिती व तंत्रज्ञान विभागाने सुमारे सव्वीस पॉईंट चौतीस लाख लाभार्थी अपात्र असताना देखील लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असल्याची माहिती सादर केलेली आहे. बघा मित्रांनो, सव्वीस पॉईंट चौतीस लाख लाभार्थी अपात्र असताना सुद्धा लाडकी बहिणीचा लाभ घेतलेला आहे मित्रांनो. बघा, यात काही लाभार्थी एकापेक्षा जास्त योजनेचा लाभ घेत असल्याची, काही कुटुंबामध्ये दोन पेक्षा जास्त लाभार्थी असल्याचे, कुटुंबामध्ये बघा मित्रांनो, कुटुंबामध्ये म्हणजे रेशन कार्डमध्ये तीन किंवा चार महिला असतील तर फक्त त्यांना दोनच महिलांना लाभ मिळणार आहे मित्रांनो, असं शासनाने सांगितलेलं आहे. दोन पेक्षा जास्त महिला असल्यास त्यांना अपात्र करण्यात येणार आहे आणि त्यासाठी ऑनलाईन तक्रार करायची आहे. बघा, तर काही ठिकाणी पुरुषांनी अर्ज केल्याची बाबी निदर्शनास आल्या आहे. या माहितीच्या आधारे जून दोन हजार पंचवीस पासून या सव्वीस पॉईंट चौतीस लाख अर्जदारांचा लाभ तात्पुरता स्वरूपात स्थगित करण्यात आलेला आहे. बघा मित्रांनो, यामध्ये सव्वीस पॉईंट चौतीस लाख अर्जदारांचा लाभ तात्पुरता स्वरूपात स्थगित करण्यात आलेला आहे मित्रांनो. या व्यतिरिक्त पात्र असल्याचे सुमारे दोन पॉईंट पंचवीस कोटी पात्र लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना जून दोन हजार पंचवीस महिन्याचा सन्मान निधी वितरित करण्यात आला आहे. बघा मित्रांनो, जे पात्र लाभार्थी आहे त्यांना जून तात्पुरता स्वरूपात लाभ स्थगित केलेले सव्वीस पॉईंट चौतीस लाख लाभार्थ्यांची माहिती संबंधित जिल्हाधिकाऱ्याकडून शास शहानिशा करून त्यापैकी जे लाभार्थी पात्र ठरतील त्यांचा लाभ शासनातर्फे पुन्हा सुरू करण्यात येणार आहे. जे लाभार्थी आहे त्यांची पा-, त्यांची पडताळणी झाल्यानंतर रेशन कार्डमध्ये दोन नावं असतील तर फक्त त्या दोन नावांना लाभार्थ्यांना लाभ मिळणार आहे, त्यापेक्षा जास्त असतील त्यांना लाभ मिळणार नाहीये मित्रांनो.
शासनाची दिशाभूल करून चुकीच्या पद्धतीने लाभ घेणाऱ्या बनावट लाभार्थ्यांवर काय कारवाई करायची याबाबत माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार यांच्यासोबत चर्चा करून योग्य निर्णय स्तरावर घेण्यात येईल. बघा मित्रांनो, जे बनावट लाभार्थी होते त्यांच्यावर कारवाई करण्यात येणार आहे. त्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजितदादा पवार हे चर्चा करून काय कारवाई करणार आहे त्यांच्यावर हे ते निर्णय घेणार आहे. मित्रांनो, हा खूप महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे मित्रांनो, त्यासाठी आर एम ऑनलाईन सेवा चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.